व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्हाला असं वाटलं असेल की हा ढोकळा असेल, पण नाही, हा आहे खमण. डाळ तांदूळाचा ढोकळा खाऊन, रवा आणि बेसनाचा ढोकळा खाऊन तुम्ही कंटाळले असाल तर अशा पद्धतीचा जाळीदार खमण एकदा नक्की बनवा, सर्वांना खूप आवडेल. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हा नाश्ता अतिशय कमी वेळामध्ये तयार होतो, तोही दहा ते बारा व्यक्तीसाठी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण आपल्या चॅनलवरती पाहणार आहोत खमण. ही रेसिपी खास करून गुजरातची आहे. ढोकळासुद्धा गुजरातची प्रसिद्ध रेसिपी आहे आणि खमणसुद्धा गुजरातची प्रसिद्ध रेसिपी आहे. ज्याप्रमाणे ढोकळ्याला छान अशी जाळी येते ना, अगदी तशाच पद्धतीची जाळी खमणला सुद्धा येते. दोन्ही पदार्थ दिसायला जरी एकसारखे असले तरी चवी मात्र वेगळ्या आहेत. खमण बनवण्यासाठी परफेक्ट प्रमाणसुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. या व्हिडिओमध्ये आपण ग्रामने प्रमाण पाहिलेलं आहे आणि कपाने आणि स्पूनने सुद्धा तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खमण बनवताना यामध्ये खास करून बेसन पिठाचा वापर केला जातो. त्यामध्ये सायट्रिक ॲसिड टाकून खमण तयार केला जातो. दुसरी पद्धत म्हणजे दह्यामध्ये बेसन टाकूनसुद्धा अशाच पद्धतीने खमण तयार केला जातो. दोन्ही पद्धतीने बनवलेला खमण अतिशय पौष्टिक आणि जाळीदार तयार होतो. ढोकळा बनवण्यासाठी आपण खास करून डाळ आणि तांदूळ वापरतो, तर कधी कधी रवा आणि बेसन वापरतो, पण खमण बनवण्यासाठी फक्त आपल्याला बेसनाचा वापर करायचा आहे. दोन्ही रेसिपी बनवण्याची पद्धत जवळपास सारखीच आहे, पण या दोन्ही रेसिपीमध्ये खूप सारं अंतर आहे आणि हे अंतर तुम्हाला तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही ही रेसिपी स्वतः बनवणार आणि स्वतः टेस्ट कराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. खमण बनवण्यासाठी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. कपाने म्हणाल तर दोन कप आणि मेजरमेंट घेण्यासाठी मी दोनशे चाळीस एम एलचा कप वापरलेला आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल तर दोनशे पन्नास ग्रॅम एवढं हे बेसन पीठ आहे. हे बेसन पीठ घरचंच वापरलेलं आहे. याऐवजी मार्केटमधलं रेडीमेड बेसन पीठसुद्धा तुम्ही वापरू शकता. फक्त बेसन पीठ घेत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की बेसन पीठ छान असं बारीकसर बेसन पीठ घ्यायचं आहे. दोन कप बेसन पिठापासून तयार होणारा खमण आठ ते दहा लोकांना बरोबर पुरतो आणि ही रेसिपी तयार करण्यासाठी पूर्णपणे चाळीस मिनटं लागतात.
जर तुमच्याकडे मेजरमेंट कप आणि मेजरिंग स्पून नसेल तर याऐवजी घरातली वाटीसुद्धा तुम्ही वापरू शकता. जी वाटी आपण आमटीसाठी वापरतो ती वाटी आपण इथे मेजरिंग कप म्हणून वापर करू शकतो. जर तुमच्याकडे मेजरिंग स्पून नसेल तर घरातील पोहे खाण्याचा रेग्युलर स्पूनसुद्धा तुम्ही वापरू शकता. खमण बनवण्यासाठी सर्व साहित्याची नोंद डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे किंवा व्हिडिओमधून तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता. सर्वात आधी कढाईवरती आपण चाळणी ठेवलेली आहे आणि आता हे बेसन पीठ आपण गाळून घेऊया. बेसन पीठ गाळल्यामुळे हे पीठ हलकं होतं आणि या पिठामध्ये असलेल्या सर्व गाठी फोडल्या जातात. यासाठी हे पीठ गाळून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. यामुळेच तयार होणारा खमण अतिशय जाळीदार असा तयार होतो. आता यामध्येच आपण सर्वात आधी साखर टाकलेली आहे. साखर पंचवीस ग्रॅम एवढी आहे. आता यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे. सात ग्रॅम एवढं मीठ वापरलेलं आहे. आता यामध्ये आपण सायट्रिक ॲसिड टाकलेलं आहे आणि सायट्रिक ॲसिडसुद्धा सात ग्रॅम एवढं आहे. यामध्ये आपण रंग टाकलेला आहे, पिवळा रंग वापरलेला आहे. एक चिमूटभर रंग वापरायचा आहे. यामुळे खमणला छान असा रंग येतो. हळदीचा वापर करायचा नाही, यामुळे रेड पॅचेस येण्याची खूप जास्त शक्यता असते. खमणसाठी बॅटर आपण रेडी करून घेऊया. यासाठी एका कपामध्ये मी एक कप पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान असं हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर बनवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की बॅटर फार जास्त घट्ट बनवायचं नाही किंवा फार जास्त पातळसुद्धा ठेवायचं नाही. हे बॅटर तयार करत असताना एकाच बाजूने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आणि हे बॅटर बनवण्यासाठी मला पूर्णपणे एक कप पाणी लागलेलं होतं आणि हा कप दोनशे चाळीस एम एलचा आहे. बॅटरमध्ये अजिबातही गुठळ्या शिल्लक ठेवायच्या नाही. गुठळ्या फोडत फोडत आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. बघू शकता आपलं बॅटर इथे पूर्णपणे तयार होत आहे आणि बॅटर आपलं अजूनपर्यंत घट्ट आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा यामध्ये पाणी टाकून घेत आहे आणि बॅटर थोडंसं पातळच बनवून घेत आहे व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने. तयार झालेलं हे बॅटर आपल्याला दोन ते तीन मिनटं अशाच पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण जेव्हा हे बॅटर फेटून घेतो तेव्हा या बॅटरचा रंग थोडासा लाईट होतो. बघू शकता एकाच डायरेक्शनमध्ये आपण हे बॅटर फेटून पूर्णपणे तयार केलेलं आहे. आता यामध्ये आपण पंधरा एम एल एवढं तेल टाकून घेऊया. तेल टाकल्यामुळे हा खमण अजिबातही घशामध्ये अडकल्यासारखा होत नाही आणि छान या खमणला जाळी येते. बघू शकता आपण तेल टाकल्यानंतर सुद्धा हे बॅटर एकाच दिशेने फेटून घेत आहोत. आपण टाकलेलं तेल पूर्णपणे बॅटरला लागायला हवं यासाठी हे बॅटर पुन्हा एकदा दोन मिनटं फेटून घ्यायचं. दोन मिनटं झालेली आहेत. आता हे बॅटर आपण दहा मिनटासाठी झाकून ठेवूया. इथे मी एक कढाई घेतलेली आहे आणि एक छोटंसं ताट घेतलेलं आहे आणि एक लोखंडी स्टँड घेतलेला आहे. स्टँडची आवश्यकता नसल्यामुळे मी डायरेक्ट ताटच ठेवणार आहे. खमण आपल्याला गॅसवरती छान असा वाफाळून घ्यायचा आहे, यासाठी कढाई वापरत आहे. कढाईमध्ये बसेल असं ताटसुद्धा आपल्याला वापरायचं आहे आणि यावरती एक झाकणसुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. सर्वात आधी कढाईमध्ये आपण एक ते दीड ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे आणि ही कढाई आपण गॅसवरती ठेवणार आहोत. हे पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण या ताटालासुद्धा तेलाने छान असं ग्रीस करून घेऊया. अशा पद्धतीचं खोलवट ताट तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुकरचा डब्बा किंवा केक टीनसुद्धा वापरू शकता. कढाईमध्ये ठेवलेलं पाणीसुद्धा छान असं कडकडीत गरम झालेलं आहे, त्यामुळे मी गॅसची पावर थोडीशी कमी करून घेते. याच कढाईमध्ये आपण खमण वाफाळण्यासाठी ठेवणार आहोत. यामुळे पाणी छान असं कडकडीत आपण गरम करून घेतलेलं आहे. सर्वात आधी बेसन पिठाच्या बॅटरमध्ये आपण एक पिंच हिंग टाकून घेऊया. हिंग टाकल्यामुळे पचायला हा पदार्थ फार जास्त जड जात नाही, यासाठी यामध्ये एक पिंच हिंग टाकलेला आहे आणि एकदा फेटून घेतलेला आहे एकाच डायरेक्शनमध्ये. आपण हे बेसन पीठ छान असं फेटून घेत आहोत, यामुळेच आपल्या तयार होणाऱ्या पदार्थाला छान अशी जाळी तयार होते. यामुळे हे फेटून घेणं खूप जास्त गरजेचं असतं. बघू शकता अशा पद्धतीचं हे बॅटर इथे तयार झालेलं आहे आणि यापेक्षा पातळ बॅटर बनवायचं नाही. आता यामध्ये पाच ग्रॅम एवढा मी खाण्याचा सोडा टाकलेला आहे. सोडा टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. बघू शकता सोडा टाकल्यानंतर आपलं बॅटर फुललेलं आहे आणि हलकं फुलकं असं हे बॅटर तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं जेव्हा बॅटर तयार होतं तेव्हा फास्ट फास्ट हात चालवायचा आणि तयार केलेलं हे बॅटर आपल्याला ग्रीस केलेल्या ताटामध्ये ओतायचं आहे.
सर्वात आधी आपण टाकलेला सोडा या बॅटरमध्ये एकजीव करायचा आणि नंतरच हे बॅटर आपल्याला ग्रीस केलेल्या ताटामध्ये टाकायचं आहे. हे ताट आपण तेलाने छान असं ग्रीस केलेलं होतं आणि याच ताटामध्ये आपण हे बॅटर टाकलेलं आहे. ताटाला ग्रीस का करायचं, यामुळे तयार होणारा पदार्थ या ताटाला अजिबातही चिटकून राहत नाही. यासाठी ताटाला आपण आधीच ग्रीस केलेला आहे. अशा पद्धतीने ताट आपण टॅप केलेला आहे बॅटर टाकल्यानंतर. आता हे ताट गरम पाण्याच्या कढाईवरती आपण ठेवणार आहोत. बरोबर मध्यभागी ठेवायचं आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवरती पूर्णपणे पंधरा मिनिटांमध्ये हा खमण आपण छान वाफाळून घेऊया. पंधरा मिनिटाच्या आधी यावरचं झाकण काढायचं नाही. हा नाश्ता तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. बघू शकता फक्त इथे सात मिनिटं झालेले आहेत आणि आपला खमण छान असा टम्म फुगलेला आहे. तयार केलेला खमण छान असा टम्म फुगलेला आहे आणि झाकणाला सुद्धा लागलेला आहे. आता हा खमंग बेक झाला की नाही हे तपासण्यासाठी आपण सुरीचा वापर करूया. सुरी अतिशय क्लीन निघत असेल याचा अर्थ आहे आपला खमण छान असा जाळीदार तयार झालेला आहे. आणि जर सुरीला बॅटर येत असेल तर याचा अर्थ असा आहे की आपला खमण व्यवस्थित बेक झालेला नाही. सुरीला बॅटर आलं नाही याचा अर्थ आपला खमण छान असा परफेक्ट बेक झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि खमण मी बाजूला काढून घेत आहे थंड होण्यासाठी. पूर्णपणे थंड होण्यासाठी पंधरा मिनटं लागतात. तडका बनवण्यासाठी अशा पद्धतीची पूर्वतयारी मी आधीच करून घेतलेली आहे. सर्वात आधी एका तडका पॅनमध्ये आपण दोन टीस्पून एवढं तेल टाकलेलं आहे. यामध्ये एक टीस्पून आपण मास्टर सीड म्हणजे मोहरी टाकलेली आहे. आता यामध्येच आपण जिरेसुद्धा टाकून घेऊया एक टीस्पून. यामध्येच आपण कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकलेली आहे आणि ग्रीन चिली अशा पद्धतीने कट करून यामध्ये आपण टाकलेली आहे. सहा मिरच्या मी अशा पद्धतीने कट करून तडक्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे मी लिंबूचा रस वापरला नाही, आवश्यकता वाटल्यास तुम्ही टाकू शकता. आता यामध्येच मी साखरसुद्धा टाकलेली आहे. साखर दोन टेबलस्पून टाकलेली आहे आणि अर्धा कप यामध्ये पाणी टाकलेलं आहे. सर्वात शेवटी अगदी थोडंसं यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. आता या पाण्याला छान अशी उकळी आणून घेऊया.
खमण छान असा थंड झाल्यावरती पोळीपाटावरतीच मी काढलेला आहे. बघू शकता किती छान अशी जाळी आपल्या खमणला आलेली आहे. सर्वात आधी यावरती मी कोशिंबीर टाकलेली आहे. आता आपण तयार केलेला तडका छान असा पाच मिनटं थंड करून घेतलेला आहे आणि थंड झालेला तडका आपण खमणवरती टाकून घेऊया. सर्व तडका आपण खमणवरती टाकल्यानंतर याला आवडेल त्या आकारामध्ये कटसुद्धा करून घेऊया. बघू शकता कट करत आहे यावरून तुम्हाला कळतच असेल की हा खमण किती जाळीदार तयार झालेला आहे. फक्त पंधरा मिनिटांमध्ये अतिशय जाळीदार असा हा खमण तयार झालेला आहे. अतिशय छान अशी जाळी आपल्याला खमणला आलेली आहे. खाल्ल्याबरोबर तोंडात विरघळेल अशा पद्धतीचा हा खमण तयार झालेला आहे. बघू शकता याला जाळीसुद्धा छान आलेली आहे आणि अतिशय स्पॉन्जी असा हा खमण तयार झालेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल ढोकळा आणि खमणमध्ये कोणतं अंतर आहे आणि दोघांमध्ये खूप सारं अंतर नाही तरीसुद्धा दोघांची चव मात्र खूप जास्त वेगळी आहे. तर तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स नक्की फॉलो करा. हा व्हिडिओ तुम्हाला छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.